अंगाला हळद लागण्याआधी यशाचा गुलाल लागला पाहिजे या ध्येयाने पेटलेल्या म्हैसाळ गावच्या कुमारी अनुष्का नरसिंगेची गरुड भरारी. महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेत कुमारी अनुष्का नरसिंगेची सहाय्यक अभियंता AE2 राजपत्रित अधिकारी म्हणून निवड. गावात मिरवणूक काढून जंगी स्वागत. आज म्हैसाळ गावात कुमारी अनुष्का नरसिंगे हिचे आगमन झाल्यानंतर गुलालाची उधळण करून जंगी मिरवणूक काढण्यात आली. प्रभात सर्कसचे संचालक कैलासवासी गणपतराव भीमराव साहेबराव पाटील बागडी यांची नात आणि PWD निवृत्त अधिकारी नारायण सौ गायत्री यांची कन्या कुमारी अनुष्का नरसिंगेची हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेत MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल इंजिनिअरिंग परीक्षेमधून सहाय्यक अभियंता AE2 राजपत्रित अधिकारी म्हणून हिची निवड झालेली आहे. कोविडमुळे 2019 आणि त्यानंतर असंख्य अडचणींवर मात करत कुमारी अनुष्का नरसिंगे हिने गरुड भरारी घेतली आहे. 8000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. त्यामधील 325 विद्यार्थी पास झालेले असून 101 विद्यार्थ्यांच्यामध्ये 16 मुलीमधील तिचा दुसरा क्रमांक आहे. पहिल्या प्रयत्नात अपयश मिळाल्यानंतर खचून न जाता अंगाला हळद लावण्याआधीच यशाचा गुलाल लावण्याच्या ध्येयानं पेटून उठलेल्या कुमारी अनुष्का नरसिंगे हिने दुसऱ्या प्रयत्नात प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्यामध्ये तिला यश आले. आज गुलाल उधळीत तिचे म्हैसाळ तालुक्यात आणि गावात जंगी स्वागत करण्यात आले. तिचे गुलालाचे स्वप्न जरी पूर्ण झाले असले तरी अजून यशाची अनेक उंच शिखरे गाठायची स्वप्न तिने उराशी बाळगली आहेत. विद्यार्थ्यांना अपयश मिळाले तर खचून न जाता नव्या उमेदीने पुन्हा तयारी करून यश खेचून आणण्याचा संदेश कुमारी अनुष्का नरसिंगे हिने दिला आहे.
माझं नाव अनुष्का नरसिंगे. आज मी MPSCमधून AE2 WRD ही पोस्ट घेतलेली आहे. माझ्या आजोबांचं, माझ्या आई वडिलांचं हे खूप स्वप्न होतं. आज त्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे आणि मी पुणे युनिव्हर्सिटीमधून डिग्री कंप्लीट केली माझी आणि तिथूनच स्वप्न चुका असल्यामुळे गव्हर्नमेंटच फोकस केला होता, MPSCला फोकस केला आणि तिथून मी माझी प्रिपरेशन स्टार्ट केली. लॉकडाऊनमध्ये स्टडी वगैरे कंप्लीट केला आणि नंतर जसं लॉकडाऊन कंप्लीट झालं तसं पुण्याला जाऊन 2 वर्ष बरोबर पुण्यामध्ये MPSCचे 2 अटेम्प्ट दिले. फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला अपयश आलं, पण फर्स्ट अटेम्प्टचं सेल्फ अनालिसिस करून चुका वगैरे सगळ्या काढून मला तो सेकंड अटेम्प्टला खूप उपयोग झाला त्याचा. आणि आज सेकंड अटेम्प्टला म्हणजे माझी पोस्ट आहे. अडचणी ह्याच होत्या की ह्या प्रिपरेशनमध्ये मी माझ्या हेल्थकडे फोकस नाही केला, मी कोणत्याच गोष्टीला इम्पॉर्टन्स नाही दिला, त्याच्यामुळे मी माझ्या हेल्थला पण तेवढा इम्पॉर्टन्स नाही दिला. त्याचाच मला ड्रॉबॅक खूप हा झाला की मला तेवढं मेंटल हेल्थसाठी मला इश्यू आले किंवा बाहेर राहिल्यामुळं मेसच्या वगैरे जेवणामुळे B12ची कमतरता वगैरे ते असं, त्याच्यामुळे खूप हेल्थ इश्यू. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे प्रिपरेशन करतात ना, त्यांनी पहिलं आपल्या फिजिकल हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मेंटल हेल्थसाठी योगा प्राणायाम केलं पाहिजे आणि बाकी स्वतःवर विश्वास ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, बस खचून जाऊ नये ते. माझं आता पुढचं विजन हेच आहे की मला आता हायर एज्युकेशन माझं कम्प्लीट करायचं आहे आणि क्लास 1 घ्यायची आहे. क्लास 2 वरच मला नाही थांबायचं. आणि बाकीचे जे आता प्रिपरेशन करतात, मला त्यांना हे सांगणं किंवा जेव्हा नवीन येते त्यांना मला हे सांगणं आहे की तुम्ही टार्गेट ठेवा आणि तुम्ही त्या टार्गेटवरच फोकस करा. तुमचं दुसरीकडे टार्गेट ठेवलं ना, तुमचं दुसरीकडे कुठलं लक्षच नाही गेलं पाहिजे ऍक्च्युली. आणि परीक्षेमध्ये आपण प्रिपरेशन करतो तर खूप अनसर्टिनिटीज येतात, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या म्हणजे मेंटल हेल्थ, पेशन्स असणं खूप गरजेचं आहे, स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आणि भीती ऍक्च्युली ते भीती आल्यामुळे ना आपली इफिशियन्सी कमी होते अभ्यास करायची. आपली भले 100 इफिशियन्सी असेल पण भीती आल्यामुळे आपण 10% पण नाही देत. तर आपला स्वतःवर विश्वास आणि भीती नाही बाळगायची अजिबात आणि टार्गेट करायचं. आणि टार्गेट केलं तर म्हणजे स्वतः विश्वास आहे की नाही होणारच आहे हे, मी टार्गेट केलं होतं तर मी अचीव्ह केलं. आता जेवढे पण माझे आहेत फ्रेंड्स वगैरे किंवा आता जे येत आहेत, माझी लहान बहिणीच आहे जी जस्टच एंटर होते, तिचा आता फर्स्ट अटेम्प्ट असेल, 28 एप्रिलला एक्झाम आहे. तर मला त्यांना सगळ्यांना गायडन्स करायला पण आवडेल. आणि मी प्रिपरेशन करताना सुद्धा खूप लोक माझ्याजवळ आलेले आहेत आणि त्यांना मी गायडन्स केलेला आहे, त्याच्यामुळे इथून पुढे पण मी तो गायडन्स करत राहील मुलांना, मुलींना स्पेशली मुलींना करेल, कारण हळद लागायच्या आधी अंगाला गुलाल लागणं खूप इम्पॉर्टंट असतं.
Bureau report, SBN Marathi, Mhaisal.